गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
ते बरेच मंत्री बसले आहेत म्हणून.
या ना तुम्ही
चला ये ना
ये.
आतमध्ये या.
ये. किती?
हां,
काय एकच महिने.
लय रडून रडून दीड हजार मी माझे टाकले, दिले नाही. जे ज्यांनी नाही दिलेत ना तुम्हाला मी उद्या दाखवतो, या या माणसाने पैसे नाही दिलेत, त्याच्यावर
ठीक आहे, दाखव.
तीन चार जण
कारवाई झाली पाहिजे, बरोबर?
चालेल, माझं दाखवा मग, हेच तर पाहिजे ना.
तो आपल्या लाईनीतला पानतेर माहिती आहे तुम्हाला, मोठा साडीचा दुकान आहे, हां, तो पैसे देत नाही.
हां
त्याच्या बाजूला जो सुमत्याच्या बाजूचा तो कपडा कपडे लावतो ना बाहेर, तो पैसे देत नाही बोलतो.
हां, मला तुम्ही काही बोलू नका, माझा मी काम करतो बाबा.
आणि पिंडी देत नाही
आणि एक शिंदी देत नाही
ठीक
जेठालाल.
आपला,
जेठालाल, ठीक आहे,
हां.
आणि त्याच्या समोरचा एक टकल्या तो देत नाही. म्हणजे आता तुम्ही समजा हे चार जण देत नाही तर मग अजून पैसे वाढतात की नाही?
ठीक आहे, चालेल चालेल, करतो मग मी काम. असं बस हे काम कर बिंदास बिंदास.
आपलं आम्ही काम करतो पण तुम्ही आमचा काम करायचा, काढायचा बिंदास माल. हां, आता गाडी निघेल, चला.
हां हो, निघाल, काय टेन्शन नाही. हो मामा.
Kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या कल्याण पूर्वेतील जे प्रभागातील फेरीवाला हटाव पथकाचा प्रमुख भगवान पाटील याची खाबुगिरी कामे कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर धुमाकूळ घालतोय. केडीएमसीचा जे प्रभागात भगवान पाटील हा फेरीवाला हटाव पथकाचा प्रमुख म्हणून काम पाहतोय. या प्रभागाच्या हद्दीतील फेरीवाल्यांना हटवण्याची जबाबदारी त्याच्यावर आहे. तथापि कुंपणच शेत खात असल्याचं पथक प्रमुख भगवान पाटील यांच्या खाबुगिरीतून अधोरेखित झालंय. दुचाकीवरून आलेल्या दोघांपैकी मागे बसलेल्याने त्याच्या मोबाईलमार्फत व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं. जे प्रभाग कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर हाच भगवान पाटील दुचाकीस्वाराकडून फेरीवाल्यांना संरक्षण देऊन जे फेरीवाले पैसे देत नाहीत त्यांच्यावर कारवाई करण्याच्या कामासाठी पैसे स्वीकारत असल्याचं दिसतंय. जे फेरीवाले पैसे देत नाहीत त्यामुळे हफ्ता कमी पडत असल्यानं आपण दिलेल्या रकमेत पंधराशे रुपये टाकल्याचं दुचाकीस्वार बोलत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित होताच आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांना चौकशीचे आदेश दिलेत. या संदर्भात अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. व्हिडिओमध्ये कर्मचारी भगवान पाटील हे काही आक्षेपार्ह गोष्टी करत असल्याचं दिसून आलंय. या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल. या प्रकरणी भगवान पाटील यांच्याकडून खुलासा मागवण्यात आलाय. खुलाशीत त्यांचं मत पाहून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.